आणि ते ते त्यांच्या आठवणीत येणार आहे.
मात्र सध्या जे सध्या जे आंदोलन सुरू आहे, तुम्ही त्याच आंदोलनाची आता भाषा करताय, मात्र सध्या जे आंदोलन तुमच्या समर्थनात सुरू आहेत, तुम्ही कुठंतरी या आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या टोळ्या तयार करताय असं म- भुजबळ म्हणताय.
अ, बरं पाटील
अरे त्याला काय कळतं हो, दुनियाचं बोंगारी ते, त्याला कळाना वळण सगळा दिदारा करून ठेवला. स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला, ओबीसी बांधवांचा केला, ते आता धनगर बांधवाचा केला, तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असता त्यांना आरक्षण मिळालं असतं. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तू मला टोळ्यान टाळ्या काय शिकतो रे? त्याला काय त्याला काही कळत नाही, त्याला कोणचं गिन्याने मला चांगलं माहिती तो काय आहे. आता तरी गपमर, सगळा दिदारा झाला समाजाचा, आता तरी गप्पड तू नको गोरगरीब ओबीसी बांधवाचा आणखीन तरी वाटोळ करू, काही बी बरोबर तू माझ्या नादी आणखीन तरी नको लागू, तू शहाणा होय. मी किती विचार तू आणखीन लक्षातच आहे नाही, तुला फार बुडाला टेकविलं, तो फार संपून जाशील नाही टपकून जाशील तू एखाद दिवशी, तू भितडा धडका घ्यायची वेळ येणार त्याच्यावर एक ना एक दिवस. कोण कडं बरळतं हे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन, तुला काय करायचं? तो केला म्हणलं तो कम केलं ते, तू तुला काय करायचं ते कर. तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही, कारण तू राजकीय माणूस आहे, तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो. तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं, हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं तेवढी ताकद उभं राहिली असती. गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू, कायला आम्हाला टोळ्यान टाळ्या शिकतो तू? आणखीन तरी मराठीत नद लागू नको, लय फजिती होईल, लय फजिती होईल. ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर, लय फजिती होईल तुला, गोळ्यासुद्धा नाही मिळणार तुला, संडास बंद व्हायचे. हां.
पाटील वीस तारखेचा तुम्ही प्लॅनिंगचा इशारा दिलाय, वीस तारखे.